अष्टपुत्र सौभाग्य. एकच पुत्र. सर्वांना नमस्ते. आमच्या कॉलनीमध्ये एक लग्न होतं, तर त्या लग्नासाठी बघा आम्हाला सुवासिन जेवायला सांगितलं होतं. तर मग आम्ही त्यांच्या घरी गेलो, तर त्यांनी बघा अशी साधी सिंपल तयारी केली होती. तर बघा ताटाभोवती असे फुलांच्या पाकळ्या करून आहे ना, बरोबर मध्यभागी ताट ठेवून बरोबर आहे ना ताटाचा आकार आम्ही तिथं फुलाच्या पाकळ्यांनी तयार करून घेतला. तर आमच्या कॉलनीमध्ये तुषारदादा म्हणून आहे, तर त्याचं लग्न आहे. तर त्याची मम्मी बघा आपल्या बऱ्याच व्हिडिओमध्ये आमच्या कॉलनीमध्ये सर्व लेडीज आहे, तर आम्हाला आवर्जून सुवासिनी जेवायला त्यांनी सांगितलं होतं. त्यामुळे चला मग म्हटलं आता आपल्या घरातल्यासारखंच लग्न आहे म्हणून आम्ही सर्व तयारी करू लागलो. त्यानंतर बघा त्यांनी आमचे सर्व सुवासिनींचे ना पाय धुवून घेतले, पायाला हळदी कुंकू लावलं. तर आपल्या रूढी परंपरेनुसार आपण जे पूर्वीपासून चालत आलंय ते केलं पाहिजे आपण. तर त्याच पद्धतीने त्यांनी बघा आपलं एकदम साधं सिंपल पद्धतीने करून घेतलं. तर सर्वांचे आमचे हातपाय धुतले, हळदी कुंकू लावलं आणि त्यानंतर बघा आम्ही सर्वजण असं एक लाईनमध्ये बसून घेतलं आणि मग त्यांनी एकेकीच्या क्रमानुसार हातपाय धुतले आमचे. आणि नंतर असं छान असं जेवण बनवलं होतं त्यांनी, पुरणपोळीचा स्वयंपाक. तर आपल्या इकडं सुवासिनी म्हटलं तर सत्यनारायण महापूजा असं म्हटलं तर त्यासाठी पुरणपोळीचाच नैवेद्य लागतो. तर त्यांनी सुद्धा आहे ना छान असा पुरणपोळीचा गोड स्वयंपाक बनवला होता छान. बघा आम्हा सर्वांना ताटं केलेत त्यांनी. तर बघा ताटामध्ये पुरणपोळी, दूध, आमटी, भात, मेथीची भाजी, बटाट्याची चटणी हे सर्व पदार्थ त्यांनी घरीच बनवलेत आणि छान असा स्वयंपाक बनवला होता. तर बघा आम्हा सर्वांना ताटं ठेवून झाले. त्यानंतर आहे ना हा नवरदेव आहे, तर नवरदेव बघा सर्वांच्या आपलं दर्शन घेतलं त्यांनी आणि त्यानंतर आहे ना तो नारळ फोडून घेणार आहे आणि मगच आम्ही जेवण करणार आहे.
पाय पडलेले पण घेऊ का आता? आता काय खरं नाही.
नवरदेवाचा मान
अजून
झालं, नारळ फोडायचं. अगरबत्ती.
ठेवतेस मम्मी?
आम्ही सर्वजणांनी जेवण करून घेतलं. त्यानंतर बघा वरमाईने आमच्या साती जणींच्या आहे ना ओट्या भरून घेतल्या. तर ओटीमध्ये बघा नारळ, ब्लाऊज पीस, ओटीचं साहित्य, तांदूळ, हळकुंड सर्व त्यामध्ये होतं. तर असं छान सर्वांच्या त्यांनी ओट्या भरून घेतल्या, हळदी कुंकू लावलं. अशा पद्धतीने बघा त्यांनी लग्नाच्या सुवासनीचा कार्यक्रम केला. तर अतिशय छान एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मस्त कार्यक्रम झाला.
ही नवरदेवाची मोठी वहिनी आहे. ही सध्या अमेरिकेमध्ये असते, पण बघा ही आपली भारतीय संस्कृती अजिबात विसरली नाही. तिने बघा सर्वांचं आमचं दर्शन घेतलं. तर तिला आपल्या संस्कृतीबद्दल खूप प्रेम आहे. बघा डोक्यावर तिने ओढणी पण घेतली, म्हणजे असं दाखवलं, पदर नाही पण ओढणी घेतलेली आहे. तर बघा या ठिकाणीच आपल्याला संस्कृती कळते की बघा परदेशात राहून सुद्धा तिने आपली संस्कृती जपलेली आहे. जर तुमच्याही घरी असा लग्नाचा कार्यक्रम असेल तर तुम्ही याप्रमाणे सुवासिनीचा कार्यक्रम करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.